सुपरफास्ट आढावा. पंतप्रधान Narendra modi यांच्या मुंबई दौऱ्याचा आजचा दुसरा दिवस आहे. तसंच ब्रिटनचे पंतप्रधान कीर स्टारमरही मुंबई दौऱ्यावर आहेत. पंतप्रधान मोदी आणि ब्रिटनचे पंतप्रधान Keir starmer यांची आज राजभवनामध्ये बैठक पार पडणार आहे. सकाळी दहा वाजता दोन्ही नेत्यांमध्ये Vision दोन हजार पस्तीसच्या अनुषंगानं भारत आणि ब्रिटनमधील सर्वसमावेशक धोरणात्मक भागीदारीच्या विविध पैलूंच्या प्रगतीचा आढावा घेतला जाईल. राजभवनातील कार्यक्रम झाल्यानंतर स्नेहभोजनाचा कार्यक्रम पार पडेल. यावेळी दोन्ही देशातील नेते आणि अधिकारी वर्ग उपस्थित असेल. तसंच जिओ वर्ल्ड सेंटरमधील Ceo forum मध्ये दोन्ही पंतप्रधान सहभागी होतील. यानंतर सहाव्या Global fintech festival मध्ये मोदी आणि स्टारमर सहभागी होतील. तसंच तिथे त्यांचं भाषणही होईल. भारत भेटीवर आलेले ब्रिटनचे पंतप्रधान Keir starmer यांनी काल यशराज फिल्मच्या स्टुडिओला भेट दिली आहे. यावेळी अभिनेत्री राणी मुखर्जी आणि पंतप्रधान स्टारमर यांनी एकत्रित एक चित्रपटही पाहिलाय. या भेटीदरम्यान झालेल्या चर्चेअंती भारतातील सर्वात मोठी चित्रपट निर्मिती संस्था अशी ओळख असलेल्या यशराज फिल्म प्रॉडक्शननं ब्रिटनशी करार केला असून पुढच्या वर्षी यशराजच्या तीन मोठ्या हिंदी चित्रपटांचं चित्रीकरण ब्रिटनमध्ये पार पडणार आहे. Yash raj films आणि ब्रिटन दरम्यान झालेल्या या करारामुळे ब्रिटनमध्ये अब्जावधी पाऊंडांची उलाढाल होणार आहे. तीन हजार रोजगाराच्या संधी उपलब्ध होणार असल्याची घोषणा यावेळी Keir starmer यांनी केली आहे. ओबीसी आरक्षण टिकवण्यासाठी आज मुंबईमध्ये ओबीसी समाजाचं जोरदार